नमस्ते तू महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुर भयंकरी कुमारी वैष्णवी ब्रह्मी महालक्ष्मी नमस्तुते. नमस्कार. शारदीय नवरात्र उत्सव हा अश्विन महिन्यात शुक्ल प्रतिपदेला बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होत आहे आणि हा नवरात्र उत्सव दोन ऑक्टोंबरला म्हणजेच विजयादशमीच्या दिवशी समाप्त होत आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही शारदीय नवरात्र उत्सव आलेला आहे. हा शारदीय नवरात्र उत्सव खूप महत्त्वाचा आणि सर्व नवरात्र उत्सवांमध्ये खूप मोठा असतो. नवरात्र उत्सवामध्ये आपण आई भगवतीची जास्तीत जास्त सेवा करत असतो आणि आपण तिला प्रसन्न करण्यासाठी तिची मनापासून मनोभावे पूजा अर्चना करत असतो. यावर्षीचा शारदीय नवरात्र उत्सव म्हणजे दुग्ध शर्करा योगच आहे, कारण यावर्षी शारदीय नवरात्र उत्सव हा दहा दिवसांचा आलेला आहे आणि अकराव्या दिवशी विजयादशमी आहे. म्हणजे यावर्षी नऊ दिवसांऐवजी दहा दिवस आपल्याला आई भगवतीची सेवा करायला मिळणार आहे
आणि हा खूप दुर्मिळ योग जुळून आलेला आहे.
आणि यावर्षी दुर्गा देवी ही हत्तीवर बसून येणार आहे. दुर्गा देवीचे वाहन हत्ती आहे, त्यामुळे हत्ती हे सुख समृद्धीचे प्रतीक आहे. त्यामुळे हा नवरात्र उत्सव यावर्षी खूप खास ठरणार आहे आणि दोन गोष्टींचा खूप चांगला योग यावर्षी जुळून आलेला आहे.
नवरात्र म्हटल्यावर नऊ दिवस नवरात्री. साधारणतः नवरात्र हे नऊ दिवसांचे असते. या नऊ दिवसात देवीच्या विविध नऊ रूपांची पूजा केली जाते. नऊ दिवसात देवीला नऊ नैवेद्य अर्पण केले जातात आणि नऊ वेगवेगळ्या माळी घातल्या जातात. देवीचे नऊ वेगळे रंगही असतात आणि या नऊ दिवसात देवीच्या नऊ रूपांचे नऊ वेगळे मंत्रही असतात. या सर्वांची माहिती आपल्या चॅनलवर अपलोड केलीच आहे. आता नवरात्र यावर्षी दहा दिवसांचे आले आहे, त्यामुळे थोडा संभ्रम निर्माण होतोच की नऊ दिवसांची पूजा ही दहा दिवस कशी करायची, दहाव्या दिवशी देवीला काय अर्पण करायचे, कोणता नैवेद्य दाखवायचा, देवीचे कोणते रूप आहे. तर यावर्षी तृतीया तिथी ही दोन दिवस आलेली आहे, त्यामुळे दोन दिवस म्हणजे चोवीस आणि पंचवीस तारखेला तृतीया तिथी आलेली आहे. तृतीया तिथीची वृद्धी झाल्यामुळे ही तिथी दोन दिवस आलेली आहे आणि आपल्याला नवरात्रीच्या या दोन दिवसात तृतीया तिथीची म्हणजे चंद्रघंटा देवीची सेवा करायची आहे आणि ह्या दोन दिवसात आपल्याला दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ जसे की खीर, मिठाई हे देवीला अर्पण करायचे आहे. हे दोन दिवस आपण देवीला तुळशीच्या पानांची माळ घालायची आहे किंवा निळ्या फुलांची माळ घालायची आहे. अशा प्रकारे तृतीया तिथी दोन दिवस म्हणजेच चोवीस आणि पंचवीस तारखेला आल्यामुळे आपल्याला हे दोन दिवस चंद्रघंटा देवीची सेवा करायची आहे.
आणि पुढील सहा दिवस देवीच्या इतर सहा रूपांची सेवा करायची आहे. नऊ दिवस देवीच्या कोणत्या नऊ रूपांची सेवा करावी, काय सेवा करावी याबद्दलचा संपूर्ण video आपल्या चॅनलवर अपलोड केलेलाच आहे. चॅनलवर जाऊन तुम्ही तो video पाहू शकता. नवदुर्गेच्या नऊ रूपांची सेवा आपल्याला या दहा दिवसांत करायची आहे. नवरात्रीचा संपूर्ण काळ शुभ असतो, परंतु जर नवरात्रीमध्ये अशी तिथिवृद्धी झाली असेल तर ती खूपच शुभ मानली जाते. शास्त्रानुसार तिथिवृद्धी होणे हे खूपच शुभ मानले जाते. तिथिवृद्धीमुळे सुख, समृद्धी, सकारात्मकता यामध्ये वाढ होते आणि नवरात्र हे सुख, समृद्धी, सकारात्मकता, शांतता घेऊन येते असे मानले जाते. तिथिवृद्धी होणं हे भक्तांसाठी शुभ मानले जाते. यामुळे भक्तांच्या जीवनात आनंद, संपन्नता आणि सौख्याची भरभराट होणार असे मानले जाते. बऱ्याच ठिकाणी अष्टमीला, नवमीला कन्यापूजन केले जाते. यावर्षी दहाव्या दिवशी नवमी आहे, तर आपण अष्टमीला, नवमीला म्हणजेच दहाव्या दिवशी, नवव्या दिवशी कन्यापूजन करू शकतो. कुळाचारही आपण तिथीनुसारच करू शकतो. जे लोक नवरात्रीमध्ये दशमहाविद्यांची साधना करतात त्यांच्यासाठी ही गोष्ट खूपच शुभ आहे. त्यांना दहा दिवस दशमहाविद्यांची साधना करायला मिळणार आहे.
सोबतच दुर्गा सप्तशतीचे पाठ करण्यासाठीही एक दिवस जास्त मिळणार आहे आणि कन्यापूजन, कुळाचार, कुंकुमार्चन, देवीची ओटी भरणे, सुवासिनींची ओटी भरणे यासाठी देखील आपल्याला एक दिवस जास्त मिळणार आहे. एकंदरीतच नवरात्रीच्या या दिवसांमध्ये आपण भौतिक सुखाकडून मन वळवून आध्यात्मिक आणि भक्तिमय होऊन जातो आणि एक नवी ऊर्जा संपादन करतो.
ही ऊर्जा आपल्याला वर्षभर काम करण्यासाठी आणि नवीन कार्य करण्यासाठी प्रेरणा देत असते. यावर्षी घटस्थापना ही बावीस सप्टेंबरला आहे आणि घटस्थापनेचे दोन शुभ मुहूर्त आहे. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त आहे सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांपासून ते सकाळी आठ वाजून सहा मिनिटांपर्यंत आणि घटस्थापनेचा अभिजित मुहूर्त आहे सकाळी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून ते बारा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत. बावीस सप्टेंबरला असे घटस्थापनेचे दोन शुभ मुहूर्त आहे. तुम्ही या काळात घटस्थापना करू शकता. आता यावर्षी देवीचे वाहन आहे हत्ती. देवीचं आगमन हे हत्तीवरून होणार आहे. ज्या वर्षी देवीचे आगमन हत्तीवरून होते ते वर्ष खूप सुखाचे आणि समाधानाचे जाणार असते. त्या वर्षात खूप भरभराट होणार असते असे मानले जाते. जेव्हा नवरात्राची सुरुवात ही रविवारी किंवा सोमवारी होते तेव्हा देवीचे आगमन हे हत्तीवरून होते. देवीचे आगमन हत्तीवरून होणार ही खूप शुभ घटना मानली जाते.
त्या वर्षी खूप चांगला पाऊस पडून शेतीचे उत्पन्न खूप चांगले येणार आणि पिकाची भरभराट होणार असे मानले जाते. धनधान्याची वाढ होणार, दुधाचे उत्पादन वाढणार असे मानले जाते. एकंदरीतच भरभराट होणार, सुखसमृद्धी येणार असा संकेत मिळतो. यामुळेच देवीचे हत्तीवरून होणारे आगमन शुभ मानले जाते. नवरात्रीमध्ये आपण जे घट बसवतो ते पृथ्वीचे प्रतीक मानले जाते. घटामध्ये असणारे जल हे पंचमहाभूतांचे प्रतीक असते. हा घट मातीवर ठेवून त्यात धान्य पेरले जाते आणि नऊ दिवसात या धान्याची वाढ केली जाते. या धान्यांमध्ये जे धान्य चांगले उगवेल त्या धान्याची शेतीचे उत्पन्न चांगले येईल असे मानले जाते. या धान्याची जितकी जास्त आणि चांगली वाढ होईल तितके शेतीचे उत्पन्न भरभराटीचे होईल असे मानले जाते. या काळात झेंडूच्या फुलांचे उत्पन्न जास्त असते, त्यामुळे देवीला झेंडूच्या फुलांची माळ घातली जाते. या काळात बऱ्याच प्रमाणात खुरासणी लावली जाते आणि नवरात्रीच्या काळात त्या खुरासणीला फुलं येतात, त्यामुळे घटाला खुरासणीच्या फुलांची माळ घालणे देखील महत्त्वाचे मानले जाते. दसऱ्याच्या दिवशीही घराला झेंडूच्या फुलांची आणि आपट्याच्या पानांचे तोरण बांधले जाते. यावर्षी दोन ऑक्टोबरला म्हणजेच गुरुवारी विजयादशमी आलेली आहे. आता विजयादशमीला देवीचे प्रस्थान कोणत्या वाहनावरून होणार आहे? तर देवीचे वाहन हे मानव आहे. विजयादशमी गुरुवारी आल्यामुळे देवीचे वाहन मानव आहे आणि देवीचे मानवावरून प्रस्थान होणे हे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे सुखशांती आणि भाग्याचा काळ पुढे येतो असे मानले जाते. म्हणजेच यंदाचे नवरात्र हे सुख, आनंद, प्रसन्नता, भरभराट सगळ्यांच्या आयुष्यात घेऊन येणार आहे. त्यामुळे मनापासून भक्तिपूर्वक अंतःकरणाने देवीची पूजा आराधना करून देवीचे आगमन करायला हवे. या दिवसात आपण देवीची भक्तिपूर्वक अंतःकरणाने मनापासून प्रार्थना करू शकतो. देवीच्या अनेक सेवा आपण या काळात करू शकतो, ज्यामध्ये देवीचे दुर्गा सप्तशतीचे पाठ करणे, कुंकुमार्चन करणे, कन्यापूजन करणे, देवीची प्रार्थना पूजा अर्चना करणे, नऊ दिवस देवीच्या नऊ रूपांचा मंत्रजाप करणे, देवीला नऊ दिवस नऊ वेगळे नैवेद्य अर्पण करणे, नऊ माळी अर्पण करणे हे सर्व करू शकतो. थोडक्यात काय तर या नऊ दिवसात आपण भौतिक सुखातून आध्यात्मिक सुखात जाऊन देवीची प्रार्थना पूजा करू शकतो. अशा प्रकारे या नवरात्रीमध्ये देवी दहा दिवस येणार आहे आणि अकराव्या दिवशी देवीचे प्रस्थान होणार आहे. देवीचे वाहन हे हत्ती असणार आहे आणि देवीचे प्रस्थान वाहन हे मानव असणार आहे आणि घटस्थापनेचे दोन शुभ मुहूर्त आहे जे देखील या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले आहे. असेच छान माहितीपूर्ण video आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहे. नवरात्रीचे माहितीपूर्ण video बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवर व्हिजिट करू शकता. हा video तुम्हाला आवडला असेल तर आपल्या miigatpurichi या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. video बघितल्याबद्दल धन्यवाद.
श्री महालक्ष्मी देवे नमः.